घोटवी आणि पंचकृषीतील सर्व माझ्या जमलेल्या माता बहिणीचं माझ्या पार्टीच्या वतीने या ठिकाणी आल्याबद्दल आभार, धन्यवाद.
हा
पुरुष मंडळीचं सुद्धा स्वागत आहे, धन्यवाद. या ठिकाणी खूप भरभरून प्रेम मला तुमचं माझ्यावरती दिसतंय तुमच्या उपस्थितीमध्ये, म्हणून कलावंताची एकच विनंती आहे तरुण बांधवांना की तुम्ही कुठेही जाऊन तुमच्या मनाची समाधानी करू शकता, कार्यक्रम ऐकू शकता, पण आमच्या महिलांना कुठेही जाता येत नाहीये, म्हणून महिलांनी कार्यक्रम ऐकायचा आहे आणि महिलांसारखाच कार्यक्रम झाला पाहिजे आणि तसा मी करतेच.
हॅलो
मग जे बी कुणी ते आजकालचं भक्तिगीत गाजलेलं आहे बघा बांधवांचं, महिला मंडळ, आजकालचं भक्तिगीत कसं आहे, पहाटे 4ला काकडा जेव्हा आरती होते, काकडा आरती, त्यावेळेला ह्यांचं भक्तिगीत सुरू होतं. ते कुठलं? जब तक सांसें चलेगी तुझको चाहूंगा यार, मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं. बंद करा, बंद करा, बंद करा. असं भक्तिगीत यांचं बी ह्यांना बी लय आवडतात अशी गाणे. म्हणून या ठिकाणी नेहतराव 33 कोटी देव जागरणाला बोलून घेतले.
हा
33 कोटी देवासारखं पब्लिक सुद्धा या ठिकाणी आलेलं आहे.
आलेला आहे म्हणलं.
33 कोटी देवाचा लाडका देव श्री गजानन गणपती सुद्धा कार्यक्रमाला आलेले आहे, है की नाही?
हा खरंय. हा काय हो?
मग मला सांगा नेहतराव, अशा सज्जन माणसाचं मन असतं, पीठ तिथे चाळण आहे, चहा तिथे गाळण आहे आणि गण तिथं गवळण म्हणायची कुणी?
काय? हा गवळण आहे. गवळण म्हणायची पंच कमिटीनं.
कुठं कुठं बसली ती, कुठं कुठं? इथं एक जण आहे, इथं दोघं तिघ आहेत.
काय सुधुर्दी नाहीत म्हणून म्हणलं त्यांनाच म्हणायला
हा
तिकडं ते
गवळण म्हणायला लावली तुम्हाला,
या या
या क्या बात है. तुम्हाला वाटलं ते म्हणणार नाही, अहो गवळणच म्हणणार.
म्हणणार की. हा हा बसून बसून म्हणणार.
मी म्हणलं बरं झालं आज आपलं शिवळाट निघलं, ह्यांच्या गळ्यात गेलं. नेहतराव
तसं निघत नाही.
अहो ती गवळण जर त्यांना म्हणायची असते, बांधवांनी खाली बसायचे पाठीमागे तुमच्या पब्लिक तेव्हा का ती वनवाशा बघा बरं, कुणी नसल्यासारखं बसलेत का नाही, दिसत नाही कोणाला म्हणू शकत नाही.
खाली बसा की जरा, बसा खाली, बसा खाली, खाली बसा, घ्या सगळी खाली बसा.
बस. हा, ड्युटीवाल्याला कार्यक्रम दिसला पाहिजे.
दिसला पाहिजे.
ड्युटीवाल्याच्या तुमच्या माझ्या मध्ये देव आहे श्री मल्हारी मार्तंड खंडेराया, साक्षी आहे ड्युटीवाला, आहे का नाही?
हाय की? हा हा खरं.
मग मला सांगा या ठिकाणी राधा गवळण कशी आली पाहिजे?
काय हो, आनंदातच आली पाहिजे.
महिला मंडळ एकदा राधासाठी जरा टाळ्या तेवढ्या वाजवा बरं जरा मनापासून.
अरे वा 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 वा,
क्या बात है नेत्रा.
आज भरपूर टाळ्या आहेत तुम्हाला.
साऊंड वाला खाली बसा. वडा ढोलकीवाला थोडं साईड लावा तुम्ही, थोडं माग सारखा, माग सारखा जागा आहे, सारखा माग, सारखा माग. हा हा नेत्राव,
आहा
राधा म्हणते मेला काळा कृष्ण रोज अडवतो, आज याला रडवला पाहिजे.
बोला. आहा कराय म्हणलं,
म्हणून कृष्णाची चोरी काय केली?
बोला.
महिला मंडळ, तरुण बांधवांना विनंती, जी समोर बसले त्यांना विनंती, शांततेचं सहकार्य द्यावं, कारण तुमचा माईक मध्ये आवाज जातोय.
आहा
काय आता तुम्ही लांगरून ठेवलं नाही, काटे तसे ठेवली ते आमच्या पायाला टोचले टचा टच. आता काय करता, टोपीवाल्याचं काम आहे सगळं. असू दे, आता काय करता, आमचं जरी रक्त निघलं तर तुम्हाला वेदना होणार आहेत, हे लक्षात ठेवा.
आहा बोला.
म्हणून काय सांगायचंय, श्रीकृष्ण राधेला काय म्हणतो?
काय म्हणतो म्हणलं?
महिला मंडळ, सासर वशील राधा तुमच्यासारखीच होती, तिला सुद्धा सासू सासरे नंदा जावा होत्या. म्हणून ह्या राधेने कृष्णाची चोरी काय केली?
आहा
कृष्णाची चोरी केली म्हणून हा कृष्ण राधेला हात जोडून काय म्हणतो?
आहा बोला.
अग बघता बघता राधा तुला कस तरी होतय मला, राधा बघता बघता राधा तुला ग कस तरी होतय मला, काय सांगू तुला. राधा म्हणते काय सांगतो, काय भे वाटलं काय नेमकं? भीती नाही ना वाटली? ही ती राधा नाही, कलियुगातली राधा आहे, भिवू नाही सारख्यांना. पण असं उठू नका, कॅमेरा मागं चालू आहे म्हणून. माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, दे ना चेंडू दे चेंडू दे चेंडू दे.
माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, राधा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, दे ना चेंडू दे चेंडू दे चेंडू दे.
बघता बघता राधे तुला कसं तरी होतंय मला, बघता बघता राधा तुला कसं तरी होतंय मला, काय सांगू तुला. माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, दे ना चेंडू दे चेंडू दे चेंडू दे.
माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, राधा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, दे ना चेंडू दे चेंडू दे चेंडू दे.
पहिल्याच कडव्यामध्ये हा कृष्ण राधेला काय म्हणतो महिला मंडळ? तुझ्या गणादान काय गेल्यात रानान, काय गेल्यात रानान, काय गेल्यात रानान,
काय गेल्यात रानान, काय गेल्यात रानान, काय गेल्यात रानान, काय गेल्यात रानान,
तुझ्या गणादान काय गेल्यात रानान, काय गेल्यात रानान, काय गेल्यात रानान,
काय गेल्यात रानान, काय गेल्यात रानान, काय गेल्यात रानान, काय गेल्यात रानान.
तुझा न माझा या गोकुळात डंका वाजू दे, तुझा न माझा या गोकुळात डंका वाजू दे. महिला मंडळ, कृष्ण राधेला काय म्हणतो? तुझा न माझा या गोकुळात डंका वाजू दे, पण राधा माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, दे.
चेंडू दे चेंडू दे
माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे राधा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे देना चेंडू दे चेंडू दे चेंडू दे.
दुसऱ्या कडव्यामध्ये हा कृष्ण राधेला काय म्हणतो?
बोला.
राधा तुला ग पाहून मन गेलंय हरवून, करू माझी थट्टा, सांग किती सांगू ग.
करू माझी थट्टा, किती सांगू ग, करू माझी थट्टा, किती सांगू ग.
तुला ग पाहून मन गेलंय हरवून, नको करू माझी थट्टा, सांग किती सांगू ग.
करू माझी थट्टा, सांग किती सांगू ग, नको करू माझी थट्टा, सांग किती सांगू ग.
पदराखाली झाकून ठेवलाय मलाच पाहू दे, पदराखाली झाकून ठेवलाय मलाच पाहू दे. राधा पदराखाली झाकून ठेवलाय मला तो पाहू दे. पण राधा माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, दे ना चेंडू दे चेंडू दे चेंडू दे.
बोला. माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे राधा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे देना चेंडू दे चेंडू दे चेंडू दे.